माननीय उपमुख्यमंत्री महोदय, सर्व आमचे सन्माननीय मंत्री, पत्रकार मित्रांनो, महायुती सरकारच्या या नवीन पर्वामध्ये पहिलंच अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडलं. मोठी मेजॉरिटी असताना देखील कुठेही अधिवेशनाचा वेळ कमी न करता मोठ्या प्रमाणात या अधिवेशनामध्ये चर्चेच्याद्वारे विविध विषय सोडवण्याचा प्रयत्न आम्ही केला. खरं म्हणजे रोज 6 तास काम करणं अपेक्षित आहे, पण सरासरी रोज 9.5 तास हे काम विधानसभेने केलेलं आहे आणि विधान परिषदेने जास्त काम केलेलं आहे. त्यामुळे अतिशय महत्त्वाच्या अशा या चर्चा झालेल्या आहेत. एकूण आपल्याला कल्पना आहे की दोन्ही सभागृहांनी मिळून 12 कायदे यावेळी मंजूर केलेले आहेत, ज्याच्यामध्ये माथाडीच्या कायद्यामध्ये सकारात्मक सुधारणा ही आपण केलेली आहे, ज्यामुळे माथाडींवरही अन्याय होणार नाही, पण फेक माथाडी आणि ब्लॅकमेलिंग हे पूर्णपणे बंद करता येईल अशा प्रकारची ही सुधारणा त्या ठिकाणी केली आहे. या व्यतिरिक्त अनेक महत्त्वाचे जे बिल आहेत ते आपण पास केले आहे, ज्याच्यामध्ये अर्थातच महाराष्ट्र खाजगी सुरक्षा रक्षक जे बिल आहे ते महत्त्वाचं एक बिल आहे. आणि आपल्याला कल्पना आहे की विनियोजन विधेयक जे आपल्याला अधिकारिता देतं बजेट खर्च करण्याची, ते देखील आपण या ठिकाणी पास केलेलं आहे. मी माननीय अर्थमंत्री महोदयांचेही अभिनंदन करतो की त्यांनी 5 सूत्रांवर आधारित असा एक अर्थसंकल्प मांडला, ज्यात शेती, उद्योग, पायाभूत सुविधा, रोजगार आणि सामाजिक विकास अशी पंचसूत्री त्यांनी त्या ठिकाणी मांडलेली आहे. महिला दिनाच्या निमित्त एक विशेष चर्चा या अधिवेशनात झाली. संविधानाच्या संदर्भात एक विशेष चर्चा या अधिवेशनात झाली आणि विशेषतः वेगवेगळ्या चर्चांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात लक्षवेधी असतील, प्रश्न असतील, विविध आयुधांच्या माध्यमातून चर्चा करून जे काही राज्यासमोरचे प्रश्न आहेत या प्रश्नांवर सरकारने सकारात्मक उत्तर देण्याचा प्रयत्न केला. कुठेही चर्चेतनं पळ काढला नाही, चर्चेला बगल दिली नाही, तर भरपूर अशा प्रकारची चर्चा या ठिकाणी केल्या. मला असं वाटतं सगळ्या गोष्टी सांगण्याची आवश्यकता नाही आहे, त्या आपण तुम्हाला लेखी स्वरूपातच देऊन टाकू. पण मी एवढंच सांगेन की मंत्र्यांनी देखील या संपूर्ण अधिवेशनामध्ये अतिशय चांगलं काम केलं आहे. याचं कारण दोन्ही सभागृह सकाळी 9 वाजता चालू व्हायची, 9:45 चालू व्हायची. एकेका दिवशी 15-15 लक्षवेधी असायच्या. फक्त एकच दिवस असा झाला की ज्या दिवशी मंत्री उशिरा पोचल्यामुळे 20 मिनिटाचा वेळ वाया गेला, पण अदरवाईज नीट सगळीकडे मंत्री उपस्थित होते. मंत्र्यांनी योग्य अशा प्रकारची उत्तरं दिली. एकूणच विरोधी पक्ष हा संख्येने कमी असला तरी विरोधी पक्षाला पूर्ण वाव त्या ठिकाणी आम्ही दिला, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं, त्यांच्या प्रश्नांना उत्तरं दिली आणि महाराष्ट्राच्या विकासाकरता अनेक अशा प्रकारचे धोरण असलेला अर्थसंकल्प पास केल्यामुळे मला विश्वास आहे की महाराष्ट्राच्या विकासाला निश्चितपणे गती मिळेल. आणि म्हणून मी या अधिवेशनाच्या निमित्ताने सर्व आमदारांचे, सर्व मंत्र्यांचे, सर्व पीठासीन अधिकाऱ्यांचे, विधानमंडळाच्या सर्व कर्मचाऱ्यांचे आणि अर्थातच माध्यमांचे देखील मनापासून आभार मानतो.
सगळ्या पत्रकारांचं मनापासून स्वागत. मुख्यमंत्री महोदयांनी अधिवेशनाच्या बाबतीत, कामकाजाबाबतीत माहिती दिली आहे. हे महायुती सरकारचं दुसऱ्या इनिंगमधलं हे पहिलंच बजेट सेशन आहे आणि या अर्थसंकल्पामध्ये देखील मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली वित्तमंत्र्यांनी अतिशय चांगला अर्थसंकल्पही सादर केला. त्यावेळी आपल्या चर्चाही झाली. सर्व योजना, विकास प्रकल्प, कल्याणकारी योजना सगळ्या सुरू ठेवून कुठेही अर्थव्यवस्था बिघडू दिली नाही. नियमांचं पालन काटेकोर केलं. आम्ही GDPच्या 25%च्या आतमध्ये 18 पॉईंट काहीतरी 35 आपण 17.5% आम्ही जे कर्ज आहे त्याच्यामध्ये आहोत.
17.5%.
FRBMच्या 3%च्या आत आहोत, 2 पॉईंट काय 76 असेल. म्हणजे जे काही विरोधकांना चिंता होती की काय होणार काय होणार, टीका करत होते की आता सगळ्या योजना बंद होणार, सगळं बंद होणार, विकास प्रकल्प बंद होणार, पगार कसा देणार, सगळं काय. परंतु आज सविस्तरपणे मी अंतिम आठवड्यामध्ये देखील त्याला उत्तर दिलं. मुख्यमंत्री महोदयांनी देखील राज्याची आर्थिक परिस्थिती आणि जे काही विकासाचा वेग आहे त्या बाबतीमध्ये आम्ही अंतिम आठवड्याला उत्तर देताना दिलेलं आहे. खरं म्हणजे या अधिवेशनामध्ये संविधानावर देखील चर्चा झाली, अनेक विषयांवर चर्चा झाली. आता किती 12 विधेयक वगैरे त्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदयांनी याच्यात उत्तर दिलंय, म्हणजे तुम्हाला सांगितलंय. खरं म्हणजे महायुती सरकारची देखील ही इनिंग आमची धडाक्यात सुरू झालेली आहे. 2.5 वर्ष जे आम्ही ज्या वेगाने काम केलं आणि एकीकडे विकास प्रकल्प, दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना पुढे नेताना जे सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून आम्ही काम केलं, मग शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी सगळेच, आणि त्याची प्रचिती देखील त्याचा परिपाक फलश्रुती आम्हाला महायुतीला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील मिळाली. आणि आम्ही जी आमची टीम आहे हे उत्तम आमच्या टीमचं स्पिरिट आहे आणि काम त्याच वेगाने आम्ही पुढे जातोय. कुठेही कशामध्येही म्हणजे कुठलाही विकासाचा वेग कमी न करता आम्ही कामाला प्राधान्य दिलेलं आहे आणि त्याचं प्रतिबिंब जे आहे आपण पाहतोय की 100 दिवसाचा जो काही मुख्यमंत्री मोदयांचा एक त्यांची संकल्पना होती त्याच्यामध्ये बरेचसे उपक्रम आम्ही किंबहुना ज्या 7 कलमी कार्यक्रमाला आम्ही प्राधान्य दिलं त्याच्यात देखील सगळ्याच विभागाने चांगलं काम केलेलं आहे. आणि कल करे सो आज कर, आज करे सो अब कर असं म्हणून आम्ही ज्या धडाक्याने पुढं जातोय आणि खऱ्या अर्थाने जे नवीन प्रकल्प आहेत ते देखील वॉर रूममध्ये घेऊन त्याला आम्ही गती देतोय. उद्योग येत आहेत त्या बाबतीमध्ये देखील आपल्याला माहिती दिलेली आहे. आणि मी जेव्हा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस देखील दावोसला आम्ही गेलो, त्यावेळेस देखील जी काही परदेशी गुंतवणूक आहे, उद्योजक आहेत मोठ्या प्रमाणावर 7-8 लाख कोटीचे MOU झाले, त्याचंही आम्ही एक्झिक्युशन जे आहे कन्व्हर्जन 70-80%. आता देवेंद्रजी आणि आमचे उद्योगमंत्री गेले, 15 लाख कोटीचं MOU केले आणि त्याचं पुढचं जे काही जागेचं अलॉटमेंट असेल, परवानगी असतील तेही देण्याचं काम सुरू झालं. त्यामुळे खऱ्या अर्थाने लोकांचा विश्वास आपल्या सरकारवर आहे आणि हे इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झाले असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळे रोजगारही मोठ्या प्रमाणावर उपलब्ध होतील. त्या डिटेलमध्ये मी जात नाही, परंतु आता महाराष्ट्र आपला जो आहे तो स्टार्टअपमध्ये पहिला नंबर आहे, FDAमध्ये पहिला नंबर आहे, GDPमध्ये पहिला नंबर आहे आणि कर्ज वगैरे जे काही आहे ते इतर राज्यापेक्षा देखील आपलं कमी आहे. त्याचं अर्थसंकल्पाच्या अंतिम आठवड्याच्या प्रस्तावामध्ये मी उत्तर देताना दिलं, देवेंद्रजींनी देखील दिलं. आणि म्हणून आमच्याकडे no reason, on the spot decision, ये काम हमारा है. जिसने रीजन दिया उसका जनता ने सीजन खत्म कर दिया. इसलिए आणि म्हणून असंच काम आम्ही चालू ठेवणार बिलकुल वेगाने. आणि 5 वर्षाची टेस्ट मॅच असली तरी सुद्धा राज्याच्या विकासासाठी आणि कल्याणासाठी आम्ही 2020 प्रमाणेच काम करणार. हे अगदी आपल्याला सांगतो, कुठेही विकासाचा वेग कमी पडणार नाही. आणि मग मला वाटतं जास्त काय मी बोलत नाही, परंतु विरोधक कमी संख्येने असले तरी सुद्धा, ज्याचा उल्लेख मुख्यमंत्री महोदयांनी केला आहे, तरी सुद्धा आम्ही त्यांना कमी लेखत नाही, त्यांना अंडर एस्टिमेट आम्ही करत नाही. पण आमची भावना आणि भूमिका अशी होती की त्यांनी सभागृहात येऊन सभागृहामध्ये या महाराष्ट्रातल्या जनतेला, जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडली पाहिजे होती. शेतकऱ्यांचे विषय असतील, इतरही जे काही ज्वलंत विषय आहेत, त्या बाबतीमध्ये सभागृहात येऊन चर्चा करायला आणि त्याला उत्तर द्यायला आमचं सरकार तयार होतं. परंतु त्यांनी पायऱ्यावरच ते सगळं आंदोलन करण्यामध्ये धन्यता मांडली. काही जण तीच तीच आरोपाची टेप वाचून विधान भवनाच्या स्टेपवरूनच घुमजाव करत होते. त्यामुळे टेप जुनीच आहे ती,
सही करून गायब.
सही करून गायब. आता काय म्हणतो त्याला आपण, आपलं खतरे में, संविधान खतरे में, संविधान खतरे में, संविधान खतरे में म्हणणारे संविधानावर सभागृहात येऊन बोललेच नाहीत. ही मोठं शोकांतिका आहे आणि त्यामुळे दुर्दैव आहे का बाबासाहेबांचं जे संविधान आहे, लोकशाही त्यांना कोणाला मान्य नाही का, असा एक प्रश्न या ठिकाणी मी आतमध्ये सभागृहात बोललोय.